लोणावळा म्हणतात भावांनो याला, लोणावळा. कसं काय लोणावळ्यातला सीन, नादच खुळा का नाही? लोणावळ्याचं घाट चढून आल्या बघा भावानो, कसं काय वातावरण झाले, एकदम मस्त असं वातावरण झाले मित्रांनो. हे पहा, आणि आपल्या नवीन मोबाईलचे झूम क्लॅरिटी बघा कशी आहे. तुम्हाला कसं वाटतं? विवो व्ही फिफ्टी घेतलाय आपण मित्रांनो आत्ताच नवीन, आणि कसा सीन वाटतोय बघा. आणि झूमिंग क्लॅरिटी सांगा मला कशी वाटते, नक्की सांगायची काय भावांनो. हे बघा, वाव. आणि फोर व्हीलर बघा भावांनो कशा स्पीडमध्ये येतात. इथून पाऊस पडतो तरी यांना झाट्यांना काही फरक पडत नाही. हे पहा, असल्या रफ्तारने एवढ्या स्पीडने कुठं फोर व्हीलर येतात का भावांनो? हे बघा, अरे अरे, अरे, काय धिंगाणा लावला या फोर व्हीलरवाल्यांनी. घाट चढून आला की यांना माजच येतो, यांचा माजच कमी होत नाही मित्रांनो. घाट चढून आला की बघा कसल्या फास्ट, घाटात असे टुकू टुकू इकडून तिकडून इकडून तिकडून घुसण्याचा प्रयत्न करतात हरामखोर चाले फोर व्हीलरवाले. आणि घाट चढला रे चढला की असल्या स्पीडने गाड्या पळवतात की ना. पण पावसात भावांनो वातावरणात ह्या पावसाच्यात ना असले भारी वाटतं ना लोणावळ्याचा घाट चढून यायला. आणि लोणावळा घाट उतरताना पण खूप छान वाटतं मित्रांनो. फक्त ट्रॅफिक नाही लागलं पाहिजे मित्रांनो, कारण एवढं छान वातावरण होतं ना पावसाळ्यात तिथं, सर्व हिरवीगार डोंगर झाडी वगैरे नाही का, त्याच्यामुळे इतकं आनंद होतो घाट चढून येताना की वा वा वा, असं वाटतं स्वर्गातच चाललोय काय ना आपण. आणि थांबा तुम्हाला अजून पुढे दाखवतो स्वर्ग कसा असतोय तो. अरे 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 भयान रे भयान वातावरण झालं. हे आहे मित्रांनो घाट चढून आल्यावरती हा सीन बघायला भेटतो मित्रांनो. एकदम छान असं धुकं वगैरे पडलं होतं. बघा तुम्ही कसं धुकं वगैरे पडलं होतं. आणि रस्त्याच्या आईला घोडा तर लागलेलाच आहे नक्की, कारण रस्ता खराब खराब झालाय मित्रांनो. एवढा टोल घेतात पण ह्यांना काही रस्ता नीट देता येत नाही गव्हर्नमेंटला. हे पहा, अरे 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 कसला रस्त्याची वाईट कंडिशन झाली हे बघा. अरे रे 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 रे, नाद करायचं नाही भावानो, नाद पण इतका रस्ता खराब झालाय ना, घाट चढून आलं की बघा हे पहा. आणि काय सीन आहे हो, काय डोंगर, काय हवा, अरे अरे भयान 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 वातावरण झालं मित्रांनो, भयान नाद कर. कसं आहे मग वातावरण, कसं आहे कसं आहे? हे पहा पूर्ण धुकं पडलंय, धुकं दिवसा धुकं पडलंय दिवसा. कसा आहे भावा सीन, कसा आहे? कोणाच्याही नशिबात बघाय भेटत नाही बरं का हे, हे फक्त ड्रायव्हरच्या नशिबात आहे. कसं आहे मग हा सीन एकदा तुमच्या डोळ्याने. हा हा हा, आता बघा कशा जाती आपली गाडी, स्वर्गात चालली स्वर्गात. थांबा दाखवतो तुम्हाला लोणावळ्यातला स्वर्ग. आहाहाहा. काय झाडी काय डोंगर, कसं एकदम वातावरण मस्त मस्त झालंय. आता बघा गाडी चालली स्वर्गाच्या दिशेने. हे पहा वरचं मंदिर. चल रे बाबा बडायचं चल, जाऊ दे आमच्या प्रेक्षकांना लोणावळ्यातलं स्वर्ग. आणि बघा स्वर्ग आला बरं का, आला बरं का, आला बरं का. अरे बाबा चल रे, कसंय कसंय. आणि फक्त ड्रायव्हरच्याच नशिबात असते बर का, इतर कोणाच्याही नशिबात हा सीन नसतोय.
हसीनों के मेले मेले में दिल था अकेला, अरे दोस्त दोस्त ना रहा रे. लोणावळ्यात ह्या पॉइंटला कधी आलोय आणि कधी जाम लागलं नाही असं आयुष्यात कधी झालं नाही भावांनो. कसं आहे हा सीन भावांनो बघा. या ठिकाणी कायम आलं की जाम लागतच असतं. कधी पण या तुम्ही, कधी पण, दिवसा या, रात्री. रात्रीचं तर खूप भयान जाम असतं या ठिकाणी. हे पहा, आता तर ल- कमी आहे जरा. क्या खूबसूरत समा, क्यों बदल रही है घड़ी, सपने हसीनों के मेले मेले में दिल था अकेला, अरे दोस्त दोस्त ना रहा रे. कसं वातावरण भावा, कसं? अरे बाया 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 बाया, वाढ वड बादची टँकर वाला, वड अण्णा वड वड दसकी वड बादची. क्या खूबसूरत समा ए बदले है नतीजे. आपला एन्जॉय करतो आनंदी आनंद गडे. ए पहा माकडे वाले, माकड वाले, माकड वाले, पहा माकडे माकडे. कसं आहे मग भावा? चाहता कोई और है, जान है किसी और की, तुझे देखता कोई और है, तू पसंद है किसी और की, तुझे देखता कोई और है. ना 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 ना. कसाय सीन भावांनो मग, कसय कसय. आणि हे फक्त ड्रायव्हरला बघाय भेटतंय बुरट्यांची काम. हा, ते पण फुकट फुकट बघाय भेटतंय. नाद करती काय नाद, यावंच लागतंय. कुठं फिरायला फिरायला. अरे बदल कॅमेरा लाग. ना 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 ना. तुम्ही तर बोलायला ना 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 ला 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 ला. बारिश ओ बारिश बारिश. दोन दिवसापासून मुंबईमध्ये भरपूर पाऊस पडत आहे मित्रांनो, भरपूर. अंगावरचे कपडे वाळना, कपडे म्हणण्यापेक्षा अंगावरच्या चड्ड्या वाळना झाल्यात, इतका पाऊस पडतो, तुफान पाऊस पडतो दोन दिवसापासून मित्रांनो मुंबईमध्ये, पाहू शकता. आणि गाडी आपली टाटाची गाडी आहे. थांबा जरा, जरा ताकद दिली गाडीला आता. आता बघा कशी कशी सन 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 पळतीये बघा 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 भावांनो, कसं चाललंय. सत्याहत्तर सोळा सत्याहत्तर सोळा. ना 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 ना. ये दोस्त दोस्त ना रहा तेरे बिन, पागल हसीनों का मेला, मेले में दिल था अकेला, दोस्त दोस्त ना रहा, जिंदगी इंतखाब लेती.